मित्रांनो, Mahayojana Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या या Mahayojana Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या राज्य मंत्रिमंडळाची बैठक मुंबई येथे नुकतीच पार पडली. या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. नगराध्यक्षांचा कालावधी आता अडीच ऐवजी पाच वर्षाचा होणार आहे. हा महत्त्वाचा निर्णयसुद्धा या बैठकीत घेण्यात आला आहे. महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळाची महत्त्वपूर्ण बैठक दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे पार पडली. या बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील इतर सदस्य उपस्थित होते. या मंत्रिमंडळ बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. या बैठकीत नगराध्यक्षांचा कालावधी वाढवण्याचा महत्त्वाचा निर्णयसुद्धा घेण्यात आला आहे. या निर्णयानुसार आता नगराध्यक्षाचा कालावधी अडीच वर्षाऐवजी आता पाच वर्षाचा होणार आहे. पूर्वी नगराध्यक्षांची निवड निवड दर अडीच वर्षाला होत होती, आता ती थेट पाच वर्षाला होणार आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आठ महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. निर्णय क्रमांक एक, विदर्भ व मराठवाड्यात दूध विकासाला गती देण्यात येणार असून एकशे एकोणपन्नास कोटी रुपयांच्या निधीस मान्यता देण्यात आली आहे. निर्णय क्रमांक दोन, मराठवाड्यातील खालसा झालेल्या वर्ग दोनच्या इनाम व देवस्थानच्या जमिनी वर्ग एक करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला असून लाखो नागरिकांना या निर्णयाचा लाभ होणार आहे. डेक्कन कॉलेज, गोखले अर्थशास्त्र व राज्यशास्त्र संस्था, टिळक महाराष्ट्र विद्यापीठातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वैद्यकीय प्रतिपूर्ती योजना लागू करण्यात आली आहे. यंत्रमागांना अतिरिक्त वीज दर सवलतीसाठी नोंदणीची अट शिथिल करण्यात आली आहे. शासकीय खाजगी वैद्यकीय महाविद्यालयांच्या निवृत्त अध्यापकांना ठोक मानधन मंजूर करण्यात आले आहे. सहा हजार किलोमीटर रस्त्याचे डांबरीकरण करण्याऐवजी आता सिमेंट काँक्रिटीकरण करण्यास सुधारित सदोतीस हजार कोटी रुपयाच्या खर्चास मान्यता देण्यात आली आहे. निर्णय क्रमांक सातवा, नगराध्यक्षांचा कालावधी आता अडीच वर्षाऐवजी पाच वर्षाचा होणार आहे. पूर्वी हा कालावधी अडीच वर्षाचा होता, आता पाच वर्ष तो कालावधी करण्यात आला आहे. निर्णय क्रमांक आठ, सौर ऊर्जा प्रकल्पांच्या कर्जासाठी के एफ डब्ल्यू कंपनीशी स्थिर व्याजदराने करार करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
याप्रमाणे नगराध्यक्षांचा कालावधी वाढविणे, मराठवाड्यातील खालसा झालेल्या वर्ग दोनच्या इनाम व देवस्थानच्या जमिनी वर्ग एक करणे यासह राज्य शासनाच्या मंत्रिमंडळाने आठ महत्त्वपूर्ण निर्णय दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतले आहेत. त्याचप्रमाणे दूध विकासाला चालना देण्यासाठी सुद्धा निधी मंजूर करण्यात आला असून एकशे एकोणपन्नास कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या निर्णयाचा लाभ दूध उत्पादक शेतकऱ्यांना होणार आहे. अशा प्रकारे हे महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. मित्रांनो, लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.